एकदा काय झालं, भगवान श्रीकृष्णांना रुक्मिणीकडे यायला उशीर झाला. तेवढ्यात रुक्मिणी विचारते, आज तुम्हाला का बरं उशीर झाला? तेवढ्यात श्रीकृष्ण म्हणतात की धर्तीवरला ना एक जीव उपाशी होता, त्याच्या जेवणाची सोय करण्यासाठी मला थोडा वेळ लागला आणि म्हणून मी थोडं उशीर आलो. तर रुक्मिणीला खूप आश्चर्य होतं की भगवान श्रीकृष्णाला कसं कळत असेल की हा जीव उपाशी का या असं मस्त ब्रह्मांडावर कोण उपाशी आहे. तर काय होतं, रुक्मिणी विचार करते की आपण ना भगवान श्रीकृष्णाची परीक्षा घ्यावी. ती काय करते, एक किडा जो आहे कीटक एका डब्बीमध्ये बंद करून ठेवते आणि बंद करून ठेवता ठेवता तिच्या कपाळावर अक्षता लावलेल्या असतात. ती अक्षत त्या डब्बीमध्ये पडते. तिला फक्त भगवान श्रीकृष्णाची परीक्षा बघायची असते की यांना कसं कळते ते जाणून घ्यायचं असते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण मग दुसऱ्या दिवशी येतात, लवकर येतात. मग तेव्हा रुक्मिणी विचारते, आज सर्वजण झाले का जेवण, आज तुम्ही लवकर आलात? तर भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हो, आज सर्वांचं जेवण जे आहे ते वेळेवर झालं, सगळ्यांना जेवण पुरलं. मग तेवढ्यात रुक्मिणी म्हणते, नक्की विचार करा बरं का, सगळेच जेवलेत का? तर ते बोलतात, हो आज सर्वजण जेवलेत. तर त्यावर रुक्मिणी म्हणते, थांबा. तर त्या डब्बीतला किडा आहे ना, जेव्हा ती डब्बीत बंद करताना जो अक्षत पडला होता तो खात असतो आणि त्यावेळेस मग रुक्मिणीच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती मग माफी मागते श्रीकृष्णाची की मी तुमची परीक्षा घेत होतो, तुम्हाला कसं कळतं याचं मला आश्चर्य वाटलं होतं. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की सर्वांच्या पोटाची चिंता ही आपल्या पालनहारीला आहे, भगवान श्रीकृष्णाला आहे, तुमच्या पांडुरंगाला आहे. तो सर्व सृष्टीचा माय आणि बाप दोन्ही आहे. आपण फक्त एका संसाराची चिंता करतो तर एवढं घाबरून जातो की कसं होईल माझं, माझा बिझनेस बंद पडला, माझी नोकरी गेली, माझ्या लेकराबाळांचं कसं होईल. तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुमचा संसार हा या पालनहारीच्या संसाराचा फक्त एक भाग आहे. त्यामुळे निश्चिंत राहा आणि भगवंताचं नाम जपत राहा. तो तुमची चिंता व्यवस्था जी आहे ती सगळं करत असतो. रामकृष्ण हरी.